Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी.
मुलांना म्हणलं की काहीतरी भाजीपाला वगैरे खात जावा, तर कसं मग मला भूक नाही आहे असं. पण ही रेसिपी बनवल्यावर मी तुम्हाला खरंच सांगते, मुलांनी इतकी आवडीने खाल्लं ना, इतकी चटपटा लागत होती ही खायला. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला एकदम भन्नाट अशी कच्च्या टमाटोपासून, टमॅटो हो तुम्ही खरं ऐकला, कच्च्या टमॅटोपासून मी तुम्हाला एक रेसिपी सांगणार आहे आणि मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की मुलांना ही खरंच खूप आवडणार आहे. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
चला मस्त आज एक भाजी दाखवते तुम्हाला बनवून कच्च्या टमाट्याची. तर अशी कच्चे टमाटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवले ते मी. आता काय काय घेतलंय वाटण करायला दाखवते. इथं शेंगदाणा भाजून घेतलेले आहेत, खोबरं घेतले, वाळलं खोबरं किसून घेतलेलं आहे, लसूण घेतलंय आणि शेव घेतलेले आहे, ती बारीक शेव. आणि इथं कोथिंबीर घेतलेला आहे. लावून घेऊया आपण खोबरं, लसूण आणि नमकीन. थोडंसं कोथिंबीर टाकूया आणि शेंगदाणा नंतर बारीक करून घेऊया आपण. एवढं बारीक करून घेते. तर वाटण करून घेतलेलं आहे, पाणी बिणी काय वापरलं नाही, कोथिंबीर धुवून घेतलेलं होतं. तर मसाला काढून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणा बारीक करून घेणार आहे. तर त्यासाठी एक चमचा जिरं घेतलेला आहे. शेंगदाणा बारीक करून घेऊया. बारीक करून घेतले, वतून घेऊया ह्याच्यातच. एक चमचा लाल तिखट, धना पावडर, हळद, चवीप्रमाणे मीठ. हाताने मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल ओतूया. आता चांगलं मिक्स करून घेऊया. खूप छान लागतंय असं कच्ची तंबाटू नाही अशी भरून केली का नाही खूप छान लागतात. शेव घातले की नाही नमकीन नमकीन खूप छान लागतंय. मस्त असा मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता साईडला ठेवूया आणि टमाटर कापून घेऊया. तर मस्त असे टमाटो कच्ची कच्ची घेतले ते बघा ह्या. आता अशी कापायची, जशी वांगी कापतोय ना आपण ह्या पद्धतीची कापून घ्यायची. जरा खिडकी बिडकी आहेत का बघा. खूप छान वांगी आहेत. असंच कापून घेते.
तर इथं कापून घेतलेले आहेत मस्त असे. आता आपला छान मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यात भरून घेऊया आपण. तर असं छान असं गच्च भरून घ्या असं. आता मार्केटात मिळालेले आहेत कच्चे तंबाटू, तर नक्की एकदा तुम्ही बी बनवून बघा. असं दाबून घ्यायचं आणि आता सगळे असेच भरून घेते. असं दाबून दाबून भरायचं बोटाने. काय भारी दिसतात. तर इथं सगळे भरून घेतले ते बघा, 5 घेतले ते मी, 5 माणसाला 5 घेतलेले आहेत. आणि इथं मसाला बी आपला उरलेला आहे. तुम्हाला मसाला जास्त वाटत असला तर एका डब्यात काढून ठेवू शकता या आणि दुसऱ्या भाजीला वापरायचं, कारल्याला, वांग्याला मस्त होतं या. तर गॅसवर ठेवलेला आहे पॅन, कढाई ठेवलेली आहे, चांगली गरम झालेली आहे. तेल ओतूया फोडणीसाठी. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात एक टाकूया अर्धा चमचा जिरं, हिंग, थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. आपण तिखट वापरलेला आहे. आता छान भाजलेला आहे. जो उरलेला मसाला होता त्याला बी भाजून घेऊया. गॅस कमी करून मसाला भाजा. आता मसाला चांगला भाजायला लागलाय आपला, त्याच्यातच टाकूया टमाटोही. टमाटो ह्याच्याबरोबर थोडंसं फ्राय करून घेऊया. आणि मसाला जास्त झालाय म्हणून मी ठेवलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूयात. पहिलं बी मीठ टाकलेलं आहे, थोडंसं टाका. मिक्स करूया.
खूप छान लागते हे. असे का नाही भाजायचं म्हणजे का नाही कच्चा पण जातो या. खोबरं कच्चं घेतलं होतं आपण. आता इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे एक ग्लासभर वतूया, म्हणजे टमाटो आपले शिजतील. थोडं एकदा मिक्स करून घेते. शिजवूया आता. मस्त असं शिजायला लागलेलं आहे. बघा, तरी बी आलेले आहे त्याच्यावर. एकदा मिक्स करून घेऊया. अशी खालीवर केली की नाही दोन्ही साईडने छान असे शिजले जातात. जर फिरवून फिरवून शिजवायचं म्हणजे चौकडनं शिजतात. थोडी वर कोथिंबीर टाकूया आणि थोड्या वेळ शिजू देऊया आपण. तर बघूया शिजलंय का. हा हा हा, काय कलर आलाय बघा, काय मस्त कलर आलेला आहे. टमाटर बी खूप छान शिजलेत आपले. फिरवून घ्यायचे. बघा काय मऊ शिजले ते, मसाला बी अजिबात बाहेर आलेला नाही. एकदा मिक्स करून घेते. आणि मी थोडीशी अशी घट्टच बनवल्या, घट्ट छान वाटते खायला. मसाला बरोबर खायला का नाही खूप छान लागते. भाताबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, मस्तच लागते ही. कोथिंबीर टाकूया आणि खायासाठी रेडी आहे. मी भाकरी बी करून घेतल्या त्या पहिल्याच, तर भाकरीबरोबर खाणार आहे आम्ही. मस्त लागते बघा किती भारी, अंड्याला महाग पाडते असं बनलेलं आहे. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपत्र खात राहावा, मस्त राहावा, आमचे व्हिडिओ बघत राहावा. बाय.